चलो ठीक आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम, बरोबर. थोड्याला व्यवस्थितपणे बघण्याचा प्रयत्न करू आपण की old pension scheme, new pension scheme आणि युनिफाईड पेन्शन स्कीम तीन मध्ये फरक काय आहे किंवा कसं कसं भारतामध्ये पेन्शन काय होत गेलं, म्हणजे चेंज होत गेलं. चला ठीक आहे, चलो सुरू करेंगे. ओके, मेन मुद्दा आपला काय आहे पहिल्यांदा क्लिअर करून घेऊ आपण. पहिला आहे ओल्ड पेन्शन स्कीम, ओके म्हणजे काय, त्यानंतर न्यू पेन्शन स्कीम म्हणजे काय, जे दोन हजार चार मध्ये आली होती आणि आता नाव काय दिलंय, युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे काय, युपीएस. चलो कळलं, OPS, NPS आणि युपीएस. पुन्हा एक वेळा बघून घ्या काय, open pension scheme, old pension scheme, new pension scheme आणि युनिफाईड पेन्शन स्कीम. नाव बघा युनिफाईड आहे, पण जर युनिफाईड समजायचं असेल बरोबर तर हे दोन समजणं गरजेचं आहे, कारण ह्या दोघांचं युनिफिकेशन आहे. म्हणजे विचार करा, कसं प्रशासकीय लोक डोकं लावतात तर सांगतो, आणि हे एकदम चांगलं आहे आणि एकदम व्यवस्थित आहे बरोबर, म्हणजे फिस्कल म्हणजे वित्तीय दृष्ट्या आपण आणि सिक्युरिटी म्हणून पण सरकारी कर्मचाऱ्याला आपण त्यानंतर विचार करू. पहिले एक एक आपण बघू. बघा चला, पहिला बघा old pension scheme. Old pension scheme म्हणजे काय, तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून लागले, शेवटला जेवढा तुमचा पगार असेल बेस पे, त्याच्या पन्नास टक्के तुम्हाला काय मिळेल, पेन्शन मिळेल. समजले इथपर्यंत? आणि तुमच्या निधनानंतर कुटुंबाला बरोबर त्याच्या पंचवीस टक्के, मी ओल्ड बद्दल बोलत आहो, इथं साठ टक्के केलेला आहे, इथं साठ आहे, मी याच्याबद्दल बोलत आहो, नाही तर बघून घ्या याचा याचा संबंध लावून टाकाल तुम्ही. ओल्ड पेन्शन स्कीम मध्ये काय होतं तर पन्नास टक्के तुम्हाला शेवटल्या वेतनाच्या, बरोबर समजून घ्या, तुम्हाला कळून राहिलं ना, मी हे नाही शिकून राहिलो, मी युनिफाईड नाही शिकून राहिलो, मी काय ओल्ड, नाही तर काय होईल, मी हे शिकवणार, प्रश्न याच्यावर येणार आणि तुम्ही विषय कळला इथले आन्सर लावून टाकाल. त्यामुळे पन्नास टक्के लास्ट मंथ शेवटल्या महिन्याच्या, आणि जर समजा निधन झालं तर पंचवीस टक्के फॅमिलीला, असा कार्यक्रम होता, काही प्रॉब्लेम नाही. आता साहजिक आहे, भारत समाजवादी देश आहे, ओके, सोशल सिक्युरिटी द्यायला पाहिजे, त्यामुळे हा कार्यक्रम चालत होता. पण बेसिकली तुम्हाला माहित असेल, जास्त अनुदाने दिल्यामुळे, एक प्रकारचं अनुदान आहे ना, हे ग्रँट आहे ना, जास्त अनुदाने दिल्यामुळे तुम्हाला देश हा एकोणीसशे एक्क्याण्णवच्या संकटामध्ये गेला, बरोबर, ज्याला आपण चलनविषयक संकट किंवा आपण फॉरेक्स क्रायसिस असं आपण म्हणतो. ओके, जसं इतिहास दोन भागामध्ये डिवाइड होतो ना, अठरा सत्तावन्नच्या आधी अठरा सत्तावन्नच्या नंतर, तसं इकॉनॉमिक्स दोन भागामध्ये अभ्यासलं जाते, एकावन्नच्या आधी एकावन्नच्या नंतर. तर एकावन्नच्या आधी एक्क्याण्णव, सॉरी रे नाईन्टी वन च्या आधी हा कार्यक्रम होता आणि ही कारणीभूत ठरली नाईन्टीन नाईन्टी वनच्या चलनविषयक संकटाला.
मग बेसिक लेक्चरमध्ये तुम्ही वाचता, बजेटमध्ये आपण शिकलो आहे की एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर भारतामध्ये वित्तीय शिस्ताला सुरुवात झाली. सिलेबसमध्ये त्याचं नाव आहे फिस्कल कॉन्सोलिडेशन. कंबाईन बद्दलच बोलत आहोत. काय? Fiscal consolidation. आणि त्या पार्श्वभूमीवर मग सरकारनं काय केलं तर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये एक समिती बसवली. एक समिती बसवली आणि त्या समितीला सांगितलं की बाबा एवढा मोठा बोजा आमच्यावर येत आहे, काय करावं. या समितीनं दोन हजार तीन मध्ये आपल्या रिकमेंडेशन दिल्या आणि या समितीच्या रिकमेंडेशनच्या आधारावर Old Pension Scheme रद्द करून दोन हजार चार पासनं न्यू पेन्शन स्कीम आली. आता न्यू पेन्शन स्कीम काय ते पण समजून घेऊ. न्यू पेन्शन स्कीम मध्ये कसं आहे हे बरोबर समजा, कारण याचं रिफ्लेक्शन इथं आहे. न्यू पेन्शन स्कीम मध्ये कसं आहे, तू जसा नोकरीवर लागला, नोकरीवर लागल्या लागल्याबरोबर उदाहरणार्थ समजा समजा उदाहरणार्थ समजा पन्नास हजार रुपये, ओके, तुझा बेस पे आहे. समजा समजा बेस पे, मग एमपीएससी पण सांगते तुम्हाला ग्रेड पे एवढा असेल आहे ना का, या प्रकारे. तर या बेस पेच्या दहा टक्के रक्कम हे सरकार कट करणार, बरोबर. म्हणजे याला असं म्हणू का ओन कॉन्ट्रीब्युशन, ठीक आहे. दर महिन्याला दहा टक्के सरकार कट करणार आणि सरकार काय करणार यामध्ये, बरोबर, यामध्ये स्वतः दहा ते चौदा टक्के टाकणार. हे व्हेरिएबल आहे, दहाच्या जास्त चौदाच्या खाली सरकार देणार. सरकारी कंपनीमध्येच टाकत होते त्यामुळे प्रॉफिट होतच होता. हे होतं न्यू पेन्शन स्कीम. म्हणजे याचा अर्थ काय, पेन्शन फिक्स नाही तुम्हाला, पेन्शन व्हेरिएबल आहे, बरोबर ना. म्हणजे सिंपल भाषेमध्ये पेन्शन नाहीच. जर पेन्शन पाहिजे असेल तर तू थोडे तू थोडे एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, बरोबर. असा कार्यक्रम होता न्यू पेन्शन स्कीमचा. कळलं का तुम्हाला इथपर्यंत? बरोबर. ऑनलाईन वाले हे कळलं का मला सांगा. चलो नवीन समीर नंतर बोलतो, दोन मिनिट सांगा, मी सगळं सांगतो. ओके, कॉम्प्युटरची युपीएस, शाबास. एक मिनिट, कॉम्प्युटरची, हा येस, फिस्कल कन्सल्टेशन, करेक्ट. आता बघा झालं NPS आणि युपीएस विचारा. बेस पे वाढला तर हे दहा टक्के वाढेल, हे पण वाढेल. येस येस येस, पहिले नाही पहिले नाही पहिले जसं जसं बेस पे वाढेल दहा टक्के फिक्स आणि दहा ते चौदा फिक्स. चला कळलं? दोन हजार किती मध्ये चार. आता झालं काय, एक प्रकारे हे गुंतवणूकच आहे ना. मग आपण सरकारला म्हणतो तू करण्यापेक्षा मी जरी केलं तरी जमते, मी स्वतः. म्हणून सरकारी कर्मचाऱ्यांची वेळोवेळी मागणी होती की आम्हाला Old Pension Scheme सुरू करा, म्हणजे ही सुरू करा. कळलं आता? हे न्यू आहे, हे ओल्ड झाली ना. ओल्ड म्हणजे काय, जेवढा आमचा शेवटला पगार असेल त्याच्या पन्नास टक्के आम्हाला डायरेक्ट काय द्यायचे पैसे, याच्यामध्ये तुम्ही कॉन्ट्रीब्युट करत नव्हते, सगळं सरकार द्यायचं तुम्हाला, नो प्रॉब्लेम. किती भारी होतं हा. म्हणून तर सरकारी त्याला काय म्हणतात की सरकारी त्याला काय म्हणतात एक्झामचा सरकारी नोकरीचा क्रेज आहे. अरे कळलं का? हे या कारणामुळे जो क्रेज वाढला ना तो यामुळे.
जास्त बोलत नाही त्यामुळे. अरे पेन्शन आहे, ओके. तू जरी झाला तरी संबंध तुझ्या पत्नीला काय मिळते? पेन्शन मिळते, बरोबर नाही का? त्यामुळे मग सिक्युरिटी आहे ना. ह्या कारणामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना लग्न लवकर होते. अरे कळलं का रे? चला, बाकी समजदार आहे. तो आपला विषय पण नाही, प्रांत पण नाही, आपला प्रांत आहे युपीएस, NPS आणि OPS. आता बघा, आता आणलं युनिफाईड पेन्शन स्कीम. आता युनिफाईड पेन्शन स्कीम कशी आणली तर बघा कसं डोकं लावलं गव्हर्नमेंटनं. सरकार काय म्हणते बघा, नंबर एक, आता पण तू दहा टक्के कॉन्ट्रीब्युट कर. असं नाही तू करणार नाही, त्याकडनं घेणार पैसे, शंभर टक्के घेणार, तणाव घेऊ नको, दहा टक्के तू घेणार. पण आता बघ, आता मी काय करणार, मी पेन चेंज करतो म्हणजे तुम्हाला कळेल. पण हे जे चौदा होतं ना, आता मी इथं अठरा टक्के देणार. समजलं? अरे समजलं का? ओके, हा झाला पॉईंट नंबर एक युनिफाईड पेन्शन स्कीमचा. पैसे घेणार, मी पण देणार. ओके, नंबर एक. नंबर दोन, ओल्ड पेन्शन स्कीम मध्ये काय होतं? कॉन्ट्रीब्युशन नव्हतं, यात कॉन्ट्रीब्युशन आहे. इथं काय होतं? व्हेरिएबल होतं, प्रॉफिट तर प्रॉफिट, लॉस तर लॉस. पण इथं सरकार म्हणते घाबरू नको, टेन्शन घेऊ नको, मी तुला काय करतो, ॲश्युअर्ड रक्कम देतो. म्हणजे लॉस हो की प्रॉफिट हो, मी तुला शेवटल्या वर्षी तुझं जेवढं पेमेंट असेल, शेवटल्या वर्षी म्हणजे बारा महिन्याचं जेवढं तू पेमेंट घेतलं त्याची मी सरासरी काढणार. का बरं? समजा उदाहरणार्थ तिसऱ्या महिन्यामध्ये चाळीस हजार होतं, चौथ्या महिन्यामध्ये पन्नास झालं, सहाव्या महिन्यामध्ये साठ झालं, तर या तिघांची मी सरासरी काढणार आणि जे निघेल त्याच्या पन्नास टक्के तुला मी लक्षात ठेवायचं काय देणार, पेन्शन. बघा याच्यामध्ये पन्नास टक्के नाही आहे, यामध्ये व्हेरिएबल आहे, बरोबर? म्हणजे ॲश्युअर्ड रक्कम देणार जी बघा ओल्ड पेन्शन स्कीम मध्ये होती. म्हणजे इथून हे घेतलं, इथून हे घेतलं, म्हणून याला युनिफाईड म्हणतात. समजलं आता युनिफाईड का बरं म्हणतात याला? अरे कळलं का रे? पैसे घेणार म्हणून. अरे काही नाही, हे फक्त सहा हजार कोटीचा बोजा पडणार आहे सरकारवर, निवडणूक जिंकेल ना, फक्त सहा हजार कोटी. असला डोकं लावलं त्याचं गिफ्ट म्हणून बघा, जे ज्यांनी हे आणलं ती समिती होती टी व्ही सोमनाथन, ते पहिले अर्थसचिव होते, त्यांनी हा फॉर्म्युला आणला, लगेच त्यांना मुख्य सचिव बनवला. बनवलं परवाच्या दिवशी की बा काय डबल जर डोकं लावून दिला आम्हाला म्हणून तो फक्त सहा हजार कोटी. सहा हजार कोटी ही मोठी रक्कम नाही आहे. मनरेगासाठी तुम्हाला लागते वर्षाचे तीस हजार कोटी मनरेगाला. सहा हजार फक्त एवढा बोजा पडणार आहे पहिल्या वर्षीचा, त्यामुळे काय प्रॉब्लेम, तुमच्याकडनं पण घेणार आहे ना सरकार, आणि जर प्रॉफिट झाला मग तर काहीच पडणार नाहीये. त्यामुळे नंबर एक, नंबर दोन इथपर्यंत समजला का? कारण हेच इंटरेस्टिंग आहे. ऑनलाईन समजलं का रे पोरं? NPS रिपीट करा. NPS म्हणजे कुठे NPS आता रिपीट नाही, मागे घे, ओढून घे.
थांब ना प्रशांत, दोन मिनिट थांब थांब. चला, कळली इथपर्यंत? ओके. दुसरं नंबर तीन, यामध्ये असं म्हटलं मिनिमम तुझी सर्व्हिस किती वर्ष होणं गरजेचे आहे? पंचवीस वर्ष. त्यामुळे लवकर पास व्हा. अरे रिटायरमेंट कितीच आहे? चाळीस आहे म्हणते. अबे रिटायरमेंटचं वय किती आहे? अठ्ठावन्न. आपण साठ पकडू, कारण आज ना उद्या होऊनच जाईल साठ समजा. ओके, साठ म्हणजे पंचवीस वर्ष सर्व्हिस झाली पाहिजे. म्हणजे विचार करा, जर तुम्ही वयाच्या चाळीसाव्या वर्षी लागले, नाही चाळीस नाही बे, आधी या थोडा, म्हणजे केव्हा मिळणार नाही? जर पस्तीसव्या वर्षी लागले तर पस्तीस अधिक पंचवीस किती झाले? लावा ना कॅल्क्युलेशन थोडा रे बरोबर, किती? साठ. आणि चुकून छत्तीसाव्या वर्षी झाले तर मिळणार नाही. अरे करेक्ट ना? छत्तीस समजा छत्तीसाव्या वर्षी जर पास झाले, पंचवीस वर्ष पाहिजे, एक वर्ष कमी भरेल ना, त्यामुळे त्याला मिळणार नाही. पंचवीस वर्ष तुमची काय झाली पाहिजे? सर्व्हिस. जर पंचवीस वर्ष सर्व्हिस झाली नाही, बरोबर, तर काय? तर नंबर चार बघा, तर दहा वर्षाच्या वर, तेवढी तर होऊनच जाईल ना बाबा, दहाच्या वर आणि पंचवीसच्या खाली जर सर्व्हिस झाली असेल तर घाबरू नको, दर महिन्याला तुला दहा हजार रुपये देणार. किती हजार? दहा हजार. चला कळली इथपर्यंत? घाबरू नको. नेक्स्ट, जर मधामध्ये तुझं निधन झालं, बरोबर, तर हे जे पन्नास टक्के आहे ना, याच्या साठ टक्के सॅलरी ही संबंधित नॉमिनीला किंवा पत्नीला किंवा आईला मिळेल, पत्नीला मिळेल, आईला नाही. चला कळली इथपर्यंत? किती टक्के? साठ. इथे किती होतं? इथे किती होतं? पंचवीस, बरोबर ना? याच्या बेस पेच्या होतं. इथे किती? साठ. समजलं तुम्हाला इथपर्यंत? पन्नास त्याला, आणि तो जर गेला तर की साठ त्या संबंधित त्याला, बरोबर. या प्रकारे हा युनिफाईड पेन्शन स्कीम समजला आता एकदम परफेक्ट. म्हणजे न्यू मध्ये काय होतं? दहा टक्के तू दे, ओके, सरकार एवढे देणार, दोघं मिळून पैसा जमा करणार, प्रॉफिट आला तर प्रॉफिट, लॉस तर लॉस. चला कळलं? इथं काय ते घेणार तुझ्याकडनं, असं नाही घेणार नाही म्हणून, पण तुला ॲश्युअर्ड रक्कम देणार जी आधीमध्ये नव्हती. याला म्हणतात युनिफाईड पेन्शन स्कीम. त्यामुळे जास्त बोजा पडणार नाही सरकारवर. आणि म्हणून सरकारनं तुम्हाला माहित असेल की आरबीआयनं स्कीमला विरोध केला होता, नो म्हणत होतं, पण सरकारनं म्हणलं ठीक आहे, पण आपण द्यायला पाहिजे, आणि मग काय केलं, सरकारनं देऊन टाकलं. चलो समजलं इथपर्यंत? Old pension scheme, new pension scheme आणि युपीएस. ओके, चला बघून घेऊ पटापट पॉईंट. केंद्र सरकारी कर्मचारी एकत्रीकृत निवृत्ती वेतन योजना जाहीर. हा एक minute, point to be noted, exam point of view एवढं आहेच. ही केव्हापासून लागू होणार?
केव्हापासून? एक एप्रिल दोन हजार पंचवीस. थांबा, पॉईंट टू बी नोटेड. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणार. थांबा दोन मिनिटं पुरव. एक एप्रिल ओके दोन हजार पंचवीस पासन काय होणार? लागू. पण ही लागू त्याला पडणार जो दोन हजार चार पासन अपॉइंटेड आहे. समजलं? म्हणजे ज्या दिवशी कोणती स्कीम आली होती ही स्कीम, अरे कळलं का रे? म्हणजे या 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 स्कीमला ही स्कीम जॉईन करणार. बॉटम लाईन is that सर्वांना याचा लाभ मिळणार. कळलं? कारण ओल्ड वाल्यांना तर मिळूनच राहिला, चारच्या आधी जे लागले बरोबर त्यांना तर मिळतच आहे. पण ज्या दिवशी ही स्कीम बंद केली होती तिथून पुढच्या पासून याचा लाभ मिळेल. चला कळलं? आणि पैसे कुठून भेटायला सुरुवात होईल? कुठून? एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून. म्हणजे याचा अर्थ सांगू मी काय होतो, समजा ह्या महिन्यात जर कोणी रिटायर होत असेल, नाही होणार म्हणा, कारण चार मध्ये जो लागला त्याची सर्व्हिस बाकी असेल ना अजून. अरे म्हणजे या तारखेपासून पुढे जो रिटायर होईल आणि चारच्या नंतर जर लागला असेल तर त्याला पैसे मिळणार, म्हणजे पेन्शन काय होईल? सुरू होईल. ठीक आहे. तर या प्रकारे ही स्कीम आहे न्यू पेन्शन, NPS आणि हे आणि हे व्हॉलेंटरी आहे. म्हणजे काय, तुम्हाला सांगणार, विचारणार, सरकार विचारणार नोकरी लागताना की तेरे को ये चाहिए की ये चाहिए, न्यू पेन्शन स्कीम चाहिए की Old Pension Scheme. जर तुम्ही एक वेळा निवडलं मला हे पाहिजे तर हे मिळणार नाही, हे पाहिजे तर हे मिळणार नाही. चला कळलं? जेव्हा तुम्ही फुल फेज सरकारी कर्मचारी बनाल प्रोबेशनरी नंतर, तेव्हा तुम्हाला हे विचारणार. चला कळली पर्यंत? आता दोन मिनिटांनी कोणतरी प्रश्न विचारला, सर काही सर कॉन्स्ट काय दहा टक्के नाही, हे सरकारीसाठी आहे, खाजगीवाल्यांसाठीही हे तर सर्वांसाठी आहे ना NPS. जो करेल तो कॉन्ट्रीब्युट देऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही. स्टेट आणि सेंट्रल दोन्ही सर्व्हिसला लागू होईल का? हो, हे सेंट्रलला आणि राज्यानं काल बैठक घेतली ना, राज्यामध्ये पण ही योजना काय होईल? लागू. इथं डेट महत्वाची आहे, लवकर सांगा तारीख किती? कॅबिनेटची बैठक जेव्हा लागू झाली ते शनिवारी झालं नाही, आणि रविवारी आपलं झालं काल. अरे बाबा आयोगाचा पीवायक्यू सांगतो, हे नाही विचारत, हे एक नाही विचारत, हळूच विचारतो. कसा? पुढीलपैकी कोणत्या कोणत्या दिवशी ओके युनिफाईड पेन्शन स्कीमला मान्यता देण्यात आली? जेव्हा क्वेश्चन, जेव्हा प्रश्न खूप जास्त चर्चेचा असतो, एवढूसा प्रश्न विचारतो जो येत नाही तुम्हाला. मी शनिवारची तारीख किती होती? प्रशासकीय अधिकाऱ्याला तारखा पाठ पाहिजे बरं का, विषय कळला का? आणि त्या तारखा किती? दहा दहा वर्ष पाठ पाहिजे. त्यामुळे किती तारीख होती? चोवीस ऑगस्ट, बरोबर. आणि कालची किती? पंचवीस ऑगस्ट. पंचवीस राज्य, चोवीस केंद्र. लक्षात ठेवा, तोच प्रश्न विचारणार, हे एकही विचारत नाही.
जी न्यूज जास्त चर्चेमध्ये, there is no question. आणि जर विचारला उदाहरणार्थ जीएसटी वर कसे प्रश्न आहे, जीएसटी वरचे नाही होत सॉल्व आपल्याकडनं, तर त्या प्रकारे त्याला काय म्हणतात की ही योजना आहे. ही पेपरमध्ये आली होती, एक नोट्स येईल आज आपल्यावर. NPS ऐवजी काय युपीएस, त्यानंतर दोन मधला फरक काय हे तुम्हाला याच्यामधनं माहित होऊन जाईल. एक एप्रिल चार पासून सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना काय पडेल, लागू पडेल. ठीक आहे, चला. आणि आपली काय ऑफर कंटिन्यू चालू आहे, लक्षात ठेवायचं. तीस तारखेपर्यंत ही ऑफर चालू होती. वीस टक्के एक्स्ट्रा आहे आणि कोड वापरायचा आहे तुम्हाला. कुठे कुठे कोड रे, बघ दिसते का कुठं कोड वापरा, काय वापरा कोणताही कोड. ओके, अभि ट्वेंटी हा कोड वापरा, सगळ्या बॅचेसला तुम्हाला हे लागू आहे. आणि जर समजा तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह करत असाल, हे फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. हे दोन्ही बॅचेस लॉन्च आहे आपल्या, पीएसआय ची पण लॉन्च आहे. तर एबीएचआय ट्वेंटी वापरा, तुम्हाला याच्यामध्ये बऱ्यापैकी लाभ मिळेल. आता तुमचे प्रश्न घेतो. टेलिग्राम बंद होत आहे वाटतं. नाही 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 बंद होत आहे टेलिग्राम. झाला तरी का फरक पडतो टेलिग्राम बंद? काय तर व्हॉट्सअप जिंदाबाद का रे, बंद तर बंद, त्यात काय व्हॉट्सअप चालू करू, काय हरकत नाही. कंबाईन मेन्सचा सिलेबस चेंज होणार आहे का? नाही नाही. कंबाईन ऍड कधी येणार आहे? कंबाईन ऍड कधी? पुढच्या आठवड्यात येऊन जाईल. चलो, काही पोरं अडतीस ला एमपीएससी पास होणार, मग त्यांना हजार रुपये महिना मिळणार का? हो. चलो, टीम रिप्लाय नाही करत. अरे टीमला काय झालं, चिकन गुन्हा झालेला आहे, दोघा झाला ना, त्या कारणामुळे या आठवड्यामध्ये रिप्लाय आला. तेव्हा टेलिग्रामवर नोट्स पण नाही ना आठवड्यात, त्याचं रिझन काय, चिकन गुन्हा झालाय प्रशांतला आणि बाकी टीमला, त्या कारणामुळे. आजपासून येईल, प्रशांत आजपासून आलेला आहे, ते होऊन जाईल ते. चलो ठीक आहे. टेस्ट सिरीज आपल्या पैकीच्या पैकी सिरीज, अरे याच्यावर विचारा ना तुम्ही. चला आणखी, ओके ओके चलो गौरव. कंबाईनचा कट ऑफ, अरे परीक्षा होऊ दे भाऊ, परीक्षा उद्या अक्षय भाऊ, नंतर कट ऑफ होऊ. Combine pre one cut off होईल का? ठीक आहे, मला टेक्निकली तुम्हाला माहिती, मला तेवढं काही वाचता वाचता आणि हे करता करताच माझा दिवस निघून जातो, त्यामुळे वन कट ऑफ होईल मला कळलं नाही. वन कट ऑफ मला ग्रुप बी आणि सी चा एक कट ऑफ ना असं म्हणत आहे ना, ते होईल ना, चोवीसला होईल, काय प्रॉब्लेम नाही तो, त्याचं नाव नाही. चला, मला वाटतं परीक्षेच्या आधी कट ऑफ विचारू आला का? पण एक आहे, कसं आहे माहितीये का, परीक्षा डिले आणि आता बघा कोरोनामुळे मी आधी बोललो होतो, कोरोनामुळे काय झालं, दोन कट ऑफ वाढला, दोन मार्कांना, दोन ती ऍव्हरेज पेक्षा तीन मार्क, आणि परीक्षा डिले झाल्यामुळे काय होईल, तो कट ऑफ अजून दोन न वाढेल, म्हणजे सरासरी बी आफ्टर कोरोना कट ऑफ पाच न वाढेल सरासरीपेक्षा. ओके, म्हणजे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि शेवटी आता ती कोणती परीक्षा झाली होती, आता बघा त्याचा कट ऑफ किती आला.
ओके, चलो, ऑफलाईन बॅच चालू आहे ना, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. एक्झाम डेट आ कोणती सांगू बा अंदाजे? आता प्रशांत कसं काय, मी अंदाजे सांगेल, प्रशांत मग दुसरा सांगेल, अरे बा राठोड मास्तर बोलला ह्या तारखेला पेपर होणार आहे, आणि नाही झाला तर मला शिवाय आणशील. त्यामुळे ते मला काहीच कळणार माहित नाही ते. चलो ठीक आहे. तुझ्या प्रश्न रे युपीएस वर काय? ठीक आहे ना, ते करून देतो तुम्ही ते. चला ठीक आहे, पटापट बटन काळी करा आणि सर्वांना काय करा, शेअर करा. टेलिग्रामवर मी आज सगळ्या नोट्स तुम्हाला काय करतो, अपलोड करतो आणि ऑफरचा सर्वांनी काय घ्या, लाभ घ्या. चलो डन.